shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. इंदिरा एकादशी व्रताला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. हे पितृपक्षात येत असल्याने ते अतिशय महत्त्वाचे मानले जाते. दरवर्षी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला हे व्रत पाळले जाते आणि यंदा अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवारी हे व्रत पाळले जाणार आहे. ग्रंथानुसार जर कोणी या दिवशी उपवास करून आपल्या पूर्वजांच्या नावाने पुण्यदान केले तर त्यांना मोक्ष प्राप्त होतो. हे व्रत पाळणारे आपल्या पूर्वजांना सात पिढ्यापर्यंत मदत करतात. इंदिरा एकादशी पाळणाऱ्यालाही मुक्ती मिळते. व्रत आणि भगवान विष्णूंची यथायोग्य पूजा केल्याने वैकुंठ धाममध्ये प्रवेश होतो. तर हे व्रत करणं किंवा उपवास करणं प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे या दिवशी काही विशेष उपाय करूनही आपण पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकतो. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या आलेल्या पितृपक्षातील इंदिरा एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू तुळशीला अर्पण केल्यामुळे प्रखरातील प्रखर पितृदोष नष्ट होतो आणि पितृ प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, तुळशीला जी वस्तू अर्पण करायची आहे ती कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सध्या पितृपक्ष सुरू आहे. पितृपक्षामध्ये पितरांच्या श्राद्ध तिथीला त्यांची श्राद्धविधी पार पाडले जातात, तर्पण आणि दान केलं जातं. यासोबतच इंदिरा एकादशीच्या दिवशी देखील पितरांना तृप्त करण्यासाठी काही विशेष उपाय करावेत. या एकादशीच्या दिवशी तूप, दही, दूध, धान्य दान करण्याची प्रथा आहे. लोक या दिवशी गरजूंना भोजनही देतात, त्यामुळे पितृ प्रसन्न होतात. या वस्तूंचे दान केल्याने सुख समृद्धी वाढते, संपत्ती मिळते आणि आरोग्यही चांगले राहते. प्रखर पितृदोष असेल तर आपल्याला अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागतो. जसं की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, या न त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपण असतील, अनावश्यक खर्च असतील आणि तुमच्या या गरजा भागवण्यासाठी घरामध्ये आलेला पैसा संपून जातो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम असते. याशिवाय घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात पित नाहीत. मुलं मोठी असतील तर ते घरातल्यांचं ऐकत नाहीत आणि अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाहीत, हट्टीपणा करतात. तुमच्या घरातील उपवर मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. तुम्हाला अनेक वर्ष लग्नाला झाल्यानंतरही संतान प्राप्ती होत नाही. यासारख्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या प्रखर पितृदोषाचं लक्षण असतात.
आणि बऱ्याचशा घरामध्ये सगळं काही सुरळीत असतो, पैसाही मुबलक असतो, तरी देखील त्यांच्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नसतं. हे देखील पितृदोषाचं एक प्रमुख कारण आहे. तर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी तशा अनेक खर्चिक सेवा सांगितल्या जातात, ज्यामध्ये नारायण नागबळी असेल तर ह्यासारख्या सेवा करणं प्रत्येकाला शक्य नाही. पण एकादशी व्रत केल्याने देखील तुम्हाला प्रखर पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. आणि एकादशीच्या दिवशी तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण केलं तरी देखील तुमचा प्रखरातील प्रखर पितृदोष जो आहे तो हळूहळू नाहीसा व्हायला लागतो. जर तुम्ही पितरांचं श्राद्ध नियमितपणे करता, पितृपक्षामध्ये त्यांची सेवा करता, तरी देखील तुम्हाला यासारख्या अडचणींचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही मोठ्या खर्चिक सेवा करण्याऐवजी एकादशीला ही सेवा करा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंचे आशीर्वाद लाभतील. आणि यासोबतच भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय असलेले तुळशी संबंधित उपाय देखील एकादशीच्या दिवशी केले जातात, कारण तुळस ही भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय आहे. तिला हरिप्रिया किंवा विष्णुप्रिया असं देखील म्हणतात. आणि तिच्याजवळ जर पितृपक्षात आलेल्या या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपण हा उपाय केला तर आपल्याला प्रखर पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. वर्षभरातून एकदाच ही संधी आपल्याला मिळते. ही पितृपक्षात आलेली एकादशी आहे, त्यामुळे या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता उद्याच्या दिवशी तुळशीसमोर हा उपाय करण्यासाठी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर उद्या एकादशी असल्याने आपण हळदी संबंधित अनेक उपाय करत असतो, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. त्यानंतर आंघोळ वगैरे झाले की उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजेमध्ये तुमच्या देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीवरती किंवा तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर फोटो असेल भगवान श्री हरी विष्णूंचा तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने असा करायचा. मूर्तीला तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून त्यानंतर एका चौरंगावरती बाळकृष्णांच्या मूर्तीची स्थापना करायची. पंचोपचारे त्यांची पूजा करायची आहे, ज्यामध्ये गंध, अक्षदा, पिवळ्या रंगाचं फूल, धूप, दीप ओवाळून पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाचा एखादा फळाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंच्या संक्षिप्त श्रीमद भागवताचं जर उद्याच्या दिवशी तुम्हाला पारायण करता आलं तर आवर्जून करायचं आहे. ज्यांना पितृदोष नाही किंवा ज्यांना आहे त्या सर्वांनी उद्याच्या दिवशी संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण केल्याने तुम्हाला पितृदोष लागणार नाही. पितृदोष असेल तर तो नाहीसा होण्यासाठी मदत होईल. तसंही महिन्याला येणाऱ्या प्रत्येक एकादशीला संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण करण्याला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे ही संधी तुम्हाला घालवायची नाही. उद्या पितृपक्षात आलेल्या एकादशीला तरी तुम्ही ही आवर्जून सेवा करा.
त्यानंतर आपल्याला उद्याच्या दिवशी तुळशी संबंधित जो उपाय करायचा आहे, कारण तुळशीला हरिप्रिया म्हणतात, विष्णुप्रिया म्हणतात, कारण ती भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे. आणि पितृपक्षामध्ये तुळशी संबंधित उपाय केल्याने तुमचा प्रखरातील प्रखर पितृदोष जो आहे तो नाहीसा होतो. आणि आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये तुळस ही असतेच, मग घराच्या बाल्कनीत असेल किंवा घराच्या अंगणात असते. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पवित्र समजलं जातं, त्यामुळे हा उपाय जो आहे तो आपल्याला तुळशीसमोर करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, सकाळी किंवा संध्याकाळी, फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून. तसंही तुळशीचं एकादशीच्या दिवशी निर्जला व्रत असतं, त्यामुळे तुळशीला अशी कोणतीही वस्तू आपल्याला अर्पण करायची नाही ज्यामुळे तिचं व्रत भंग होईल. तर उद्या हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंचं अखंड नामस्मरण केल्याने देखील तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळते. त्यामुळे नामस्मरण करत घरातली कामं तुम्हाला करायची आहेत. त्याचबरोबर घराच्या अंगणामध्ये तुम्हाला उद्याच्या दिवशी एकादशी असल्याने हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे, कारण हळदीचे उद्याच्या दिवशी आपण अनेक उपाय घरामध्ये करत असतो. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन देखील करायचं आहे. त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. आपली देवपूजा करत असताना देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीवरती उद्या एकादशीच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. भगवान श्री हरिविष्णूंचा निद्रावस्थेतील फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्तीवरती अभिषेक करत असताना पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्तीची तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे, ज्यामध्ये गंध, अक्षदा, पिवळ्या रंगाचं फूल, तुळशीपत्र, मंजुळा अर्पण करायचे आहे. धूप दीप ओवाळून आरती करून पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाचा एखाद्या फळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुळशीजवळ आपल्याला जायचं आहे. तुळशीजवळ जात असताना तुम्हाला एका वाटीमध्ये गंगाजल घ्यायचं आहे. हे गंगाजल वाटीमध्ये टाकत असताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असं सात वेळा बोलून ते गंगाजल तुम्हाला त्या वाटीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुळशीला आपण उद्याच्या दिवशी जल अर्पण करत नाही, त्यामुळे हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप घेऊन आपल्याला तुळशीजवळ जायचं. सगळ्यात आधी तुळशीची पूजा करून घ्यायची आहे, ज्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून ही जी वाटी आहे ती तुळशीच्या कुंडीमध्ये किंवा वृंदावनामध्ये ठेवायची आहे. तुळशीला आपण उद्या काहीच अर्पण करत नाही, कारण तुळशीचं व्रत असल्याने ती वाटी आपल्याला तुळशीमध्ये ठेवायची आहे. दिवसभर आपल्याला ती वाटी तिथेच ठेवायची. तुम्ही संध्याकाळी हा उपाय केला तर दोन तीन तासासाठी ती वाटी तिथेच ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला ती वाटी घरात घेऊन यायची आहे. तुमच्या जवळ जर एखादं पिंपळाचं पान असेल किंवा विड्याचं पान असेल किंवा आंब्याचं पान असेल, ते पान या गंगाजलमध्ये बुडवायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये हे पाणी शिंपडायचं. हे पान नसेल तर एखादं फूल घ्या आणि त्या फुलाने तुमच्या घरामध्ये हे गंगाजल सगळीकडे शिंपडा. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले प्रखरातील प्रखर पितृदोष नष्ट होतील आणि पितृ प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील.
कारण पितृपक्षात आलेल्या या इंदिरा एकादशीला तुळशी संबंधित उपाय केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंसोबतच पितरांचे आशीर्वाद देखील आपल्याला लाभतात. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करावा. जरी तुम्हाला पितृदोष असतील किंवा नसतील तरी देखील हा उपाय केल्याने तुमचे वास्तुदोष किंवा घरामध्ये असलेली दरिद्रता नष्ट होऊन तुम्हाला सुख समृद्धीचा आशीर्वाद मिळेल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.